गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे आणि याच पावसामुळं सिंदफणा असेल, गोदावरी असेल, या नद्यांना पूर आलेला आहे आणि याच पुरामुळं अनेक गावंही बाधित झाली आहेत. पूरग्रस्त गावातील लोकांना आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे आणि याच लोकांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं देखील कॅम्प लावण्यात आले आहेत आणि यासाठी आता पुन्हा एकदा खाजगी डॉक्टर देखील पुढे येत आहेत. डॉक्टर विशाल पवार हे देखील गेल्या 3 दिवसापासून वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन या पूरग्रस्त लोकांची काळजी घेत आहेत. स्वतः डॉक्टर विशाल पवार आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगताल, कशा पद्धतीचं सामाजिक सेवा तुमच्या माध्यमातून सुरू आहे?
सध्या चालू असलेली पूर परिस्थिती विचार करता मी पवार हॉस्पिटल संचालक डॉक्टर विशाल पवार, समाजाचं काही देणं लागतो ह्या कारणामुळं आपण काय केलेलं आहे की पवार हॉस्पिटलतर्फे जे पूरग्रस्त आहेत, पूरग्रस्त कुटुंब आहेत, ह्यांच्यासाठी जी स्वतः काही आर्थिक मदत स्वरूपात करण्यापेक्षा एक वैद्यकीय डॉक्टर असल्यामुळे एक वैद्यकीय स्वरूपाची सेवा आपण इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये काय केलेलं आहे, आम्ही आपल्या पवार हॉस्पिटलतर्फे माझी टीम आहे, त्याच्यामध्ये मोफत गोळ्या, औषधं, त्याच्यानंतर उपचार व जे काही रुग्ण असतील त्यांना मोफतमध्ये ॲडमिट करण्याची सुविधा, मोफत ऑपरेशन सुविधा ज्या काही आहे, जी माझ्या परीने जी आपल्याला जास्तीत जास्त सहकार्य करता येते त्याच्या संदर्भात आम्ही ऋणबद्ध आहोत आणि असं आश्वासन करतो. मागील 3 दिवसापासून आम्ही हे कार्य सतत करत आहोत. हिरापूर, त्याच्यानंतर तलवाडा, गेवराई परिसरात आणि अजून देखील आम्ही काही गावा परिसरामध्ये अशी बातमी पसरवत आहोत की कुठेही काही अडचण असेल तर पूर परिस्थितीमुळे किंवा काही जीवाला धोका होत असेल तर इमर्जन्सी रात्री बेरात्री 24 तास कधीही आम्हाला संपर्क करा. याच्यासाठी मी समाजात एक मेसेज देऊ इच्छितो की आम्ही आपल्या कुटुंबासाठी, आपल्या सेवेसाठी सदैव 24 तास तत्पर आहोत.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं की तुमचं मूळ गाव हे गेवराई तालुक्यातलं रोहित्रा गाव आहे. एका शेतकरी कुटुंबातून तुम्ही आला असताल.
येस.
प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, पूरग्रस्त लोकांना आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. काय वाटतं हे सगळं बघून?
सध्या ही पूर परिस्थिती बघता सध्या ही भयानक परिस्थिती आहे. पावसामुळं जी शेतीचं नुकसान झालेलं आहे, घराचं कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे, जनावरं, त्याच्यानंतर शेळी, मेंढी, त्याच्यानंतर कोंबड्या, त्याच्यानंतर गाई, म्हशी यांचंसुद्धा पुनर्वसनाची सुद्धा आवश्यकता आहे. त्याचसोबत आरोग्याबाबतीत जी काही एक बाजू आहे ती आम्ही सक्षमपणे निभावण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आरोग्य धोक्यात राहणार नाही याची काळजी आम्ही सर्वतोपरी करत आहोत. प्रशासनाची मदत देखील इथं पोहोचत आहे सगळ्या गोष्टीची. आम्ही वैयक्तिक लेवलला जेवढे स्वतः सहकार्य करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न आमच्या पद्धतीने चालू आहे. दुसरी गोष्ट, दुष्काळ पातळीतून पूर्णतः भरून यायला ह्या गोष्टी जी झालेली आहे, समाजाची असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि कुटुंबाची जी जी झाली असेल, ह्याला नक्कीच थोडा वेळ लागणार आहे. पण जे जशी जशी मदत मिळेल, जशी जेवढी गोष्ट आहे तेवढी जास्त पद्धतीने करण्याचा प्रयत्न आहे.
मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की डॉक्टर साहेबांनी कालच तलवाडा या ठिकाणी एक कॅम्प घेतला, त्यानंतर हिरापूर या ठिकाणी देखील त्यांनी कॅम्प घेतला. डॉक्टर साहेब, काय नेमकी परिस्थिती असते ज्यावेळेस ही लोकं पुरातून बाहेर येतात आणि एका वेगळ्या ठिकाणी त्यांना आणलं जातं, सुरक्षित ठिकाणी आणलं जातं, त्यांचं घर त्या ठिकाणाहून दूर असतं, घरापासून ते लोकं दूर आलेले असतात?
काही BP शुगरचे पेशंट आम्ही बघितले ज्यांचे मेडिसिन पाण्यामध्ये घरात राहून गेले, त्यांना त्यांचा महत्त्वाचा डोस घेणं गरजेचं असतो, तो तिथे मिळत नाही आहे. त्याच्यानंतर लहान लहान मुलं येतं, सर्दी, ताप, खोकला हे कॉमन आजार आहे. सगळे जे 200, 250, 300 पेशंट बघितले त्याच्यामध्ये 80 ते 90% हे सर्दी, ताप, खोकला, सर्दी, ताप, खोकला. त्याच्यानंतर सोबतच पाण्यामुळं काय झालेलं आहे, दूषित पाण्यामुळं संडास, उलटी, मळमळ हे एक आजाराचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. सोबत मी बघितलेले काही त्वचा रोग आता हे सोबत ह्या महामारीसोबत काय होतं की त्वचा रोगाचं सुद्धा सरकाव हळूहळू हळूहळू ह्याच्यामध्ये सर्पदंशाचे अजून तरी काही माझ्या निदर्शनात आलेलं नाही तर, किंवा कदाचित मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो नसेल, कारण की जे ज्या ठिकाणी कॅम्पचं नियोजन केलं होतं त्या ठिकाणी जे कुटुंब येत होतं तर ते एका जागेवरून दुसरीकडे स्थलांतरित झालेलं होतं.
सर्पदंश असेल किंवा इतर काही प्राणी.
तर कदाचित रात्री बेरात्री झोपण्याची
नियमित डोसमुळे, नियमित डोस त्यांचे विसरले ते
येस, नियमित डोस नक्कीच त्यांचे विसरलेले आहेत. BP शुगरच्या गोळ्या त्यांना घेता येत नव्हत्या, कारण की त्यांचं मेडिसिन घरामध्ये अडकलेलं होतं. लहान लहान मुलं सर्दी, ताप, खोकल्याने परेशान जास्त प्रमाणामध्ये आहेत. आम्ही त्यांना ॲडमिटसाठी काही गोष्टी जे लागणार आहेत, ज्यांना हॉस्पिटलची आवश्यकता आहे तशासाठी मोफत ट्रीटमेंटचं पण आवाहन केलेलं आहे. हळूहळू हळूहळू ट्रीटमेंटसाठी सरसावत आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, काही अशा काही गंभीर आजारावर काही एमर्जन्सी काही तात्काळ उपचार करण्यासाठी असेल तर तसा सल्ला देखील आम्ही त्यांना पुरवलेला आहे.
डॉक्टर साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो, किती दिवस हा कॅम्प सुरू राहील आणि कशा पद्धतीची सेवा या लोकांना मिळत राहील?
यामध्ये माझ्या परीने मी काय करतोय की जनतेला आवाहन केलेलं आहे की ज्या गावामधून आहे तिथून मला एक मेसेज करावा किंवा कॉल करावा, त्या ठिकाणी मी तिथं त्यांना पोहोचवत आहे. त्याच्यानंतर OPD, IPD म्हणजे जे की बाह्य रुग्ण विभाग आहे हॉस्पिटलचं, तर सर्वतोपरी मोफत ट्रीटमेंट चालूच आहे. आणि जोपर्यंत ही पूर परिस्थिती सरसावत नाही आणि ह्याच्यातून एक महिना 2-3 महिने कुटुंब बाहेर निघत नाही तोपर्यंत माझी मदत चालूच राहणार आहे. पुढील 2-3 महिन्यामध्ये पण असे काही रुग्ण ह्या गावामधले असतील किंवा ज्या दुष्काळ भागामध्ये किंवा पाण्याचा जास्त जास्त सरकाव झालेला आहे, हा ती परिस्थिती झालेली आहे, तर कुटुंबाने फक्त एक छोटासा मेसेज द्यावा की आम्ही ह्या भागातून आहोत, तर माझ्या पद्धतीने हॉस्पिटलतर्फे पूर्ण सहकार्य राहील याचं मी आवाहन करतो.
आर्थिक परिस्थिती किंवा त्या मदत मिळाल्यासोबत त्यांना. तर निश्चितच वेगवेगळ्या माध्यमातून या पूरग्रस्तांना मदत होते. कवी नादो महानोरांची एक कविता आहे, मोडलेल्या माणसांची दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोण तिना जात ज्यांची, कोण ताना धर्म ज्यांचा, दुःख ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना. डॉक्टर विशाल पवार यांचं सामाजिक कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे, कारण पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहे. प्रशासनानं देखील वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प लावलेत, मात्र या डॉक्टर दाम्पत्य आता या पूरग्रस्तांच्या आरोग्यासाठी पुढे सरसावलं आहे. माझा सहकारी कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Gevrai, Beed.